नाही नाही वकिलांचा मेळावा नाही एक वकिलांची बैठक आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये मला वकील लोकांनी विनंती केली होती ज्यावेळेस बारामती लोकसभा मतदार आणि मी उरळीकरांच्या वाकवस्तीवर सभा घेतल्या त्यावेळेस रा तिथं शेवटच्या सभेला वकील मंडळी आलेली होती सभे म्हणलं ठीक आहे माझी केंदूरला सभा आहे आता आधी मी तुमच्याकडे येतो तुमच्याशी चर्चा वेगवेगळ करतो मग पुढे निघून जातो म्हणून आणि बहुतेकदा माझ्या भागात तरी वकील आपले मेडिकॉन अशा या लोकांच्या असतो आम्ही आमच्या परीने सांगायचं सा काम करतो का आमच्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायचं कारण त्यांच्याकडं येणाऱ्या लोकांचा खूप भरणा असतो म्हणजे काही डॉक्टरांच्याकडे पेशंट लोक असतात वकिलांच्याकडे त्यांचे त्या वकील लोकांच्याकडे आपले प्रत्येक आपण क्लायंट म्हणून ज्यावेळेस वकिलांकडे जातो त्यावेळेस वकील लोक जे संबंध चांगले राहतात त्याचाही परिणाम होतो प्रयत्न करणं आपलं काम आहे म्हणून त्या पद्धतीनं माझा प्रयत्न चालू भाजप आम्हाला आता ते किमान चर्चा झाली हे तरी कबूल करतायत जर जायचं नव्हतं तर चर्चा कशाला करायची होती जर तुम्हाला भाजप बरोबर जायचं नव्हतं तर दिल्लीला सहा सहा मिटिंग का केल्या त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या बरोबर मिटिंग झाल्या अशा कुणाश्या खाली लोकांच्या बरोबर मिटिंग नाही झाल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही साक्षीदार आहे ना मी साक्षीदार आहे प्रफुल पटेल साहेब साक्षीदार आहे देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे कारण काही साई मिला देवेंद्रजी आठवड्यात मला तेच तेच कशा करता तुम्ही विचारता तुम्हाला हे सगळं माहिती आहे की या मिटिंग झालेल्या तिथं जायचं ठरलेलं होतं लास्ट लाल साहेब पुन्हा मुंबईला आल्यानंतर ते बदललं भाजप बरोबर नाही आता म्हणजे शिवसेनेवरून जायचं म्हणजे शिवसेना भाजप एकत्रपणे गेले पस्तीस एक वर्ष तर ते दोघं एकत्र काम करता येतच त्यांची युती जगजाईर आहे आणि देश पातळीवर पण त्यावेळेसच्या लोकांना माहित होतं म्हणजे वाजपेयी साहेब तुमचे हजू अडवाणी साहेब स्वर्गीय प्रमोद महाजन साहेब अशा सगळ्यांना माहिती होतं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरकार बाळासाहेब ठाकरेजी असं सगळं माहिती होत परत परत ते सांगत बसायचं आणि पुन्हा म्हणायचं आता मागे तुम्हाला आठवत असेल दोन्ही मीडियाचे सगळे सरकारी काही दिवसापूर्वी मला त्याच्यातला एकतर काल भेटला मोदी बागेमध्ये कुठल्या पक्षाच्या बरोबर जायचं आहे की चर्चा चाललेली होती त्या दिवशी तुम्ही बातम्या पण लावलेल्या होत्या आठवत आहे का या निवडणुकीत लागली तेव्हा आणि तिथेही चर्चा चालली होती काही समोर काय काही समोर अर्थात तो त्यांचा अख्यारित प्रश्न आहे त्यांचा पक्ष वेगळा आहे त्यांचं चिन्ह वेग आहे त्यांचा चेहरा वेगळा आहे त्याच्यावर त्यांनी काय करावं हा त्यांचा आणि आपल्याला सगळी पार्श्वभूमी माहिती आहे की अठ्याहत्तर पासून त्यांनी जे निर्णय घेत आले अठ्ठ्याहत्तरला पुन्हा ऐंशीला पुन्हा शहाऐंशीला पुन्हा नव्वद असे वेगवेगळे निर्णय सातत्याने घेत आलेले त्यांच्या तरुण वयात पण घेत आले आणि नंतरच्या काळात पण घेत आले सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काँग्रेसमध्ये कसं पाहता येण्याकडे स्टेटमेंट मी पहिल्यापासून फार गवर्ण काम करणारा कार्यकर्ता आहे फार गवर्ण सगळ्या गोष्टी मी साहेबांच्या मध्ये पाहिलेल्या आहेत साहेबांना ज्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटत ते मी केलं परंतु आता माझी भूमिका ही आहे त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं कधी कधी एक समरावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मी जे उद्धवजींना गेले अडीच वर्ष जवळ पाहिलेले मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मी त्यांना जे अनुभवलंय किंवा त्यांचा स्वभाव नीट पाळपलाय किंवा एकंदरीत त्यांचे सामाजिक पद्धत वगैरे ते बघता तो जे असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा पक्ष विलीन करण्याचं तुम्ही म्हणताय असं काही करतील असं मला अजिबात वाटत राष्ट्रवादी शरद पवारांनी या अंतरमध्ये नाकार सुद्धा उद्देश दिला नाही त्यावेळी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा जर आपण प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हटले की हा सामूहिक निर्णय असेल तो काही निर्णय घेत नाही तिथे पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकार्याला सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय आणि बाकीच्या आता आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे ते एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा मी आता बाजूला होतो मी आता रिटायर होतो असं ते करायचे ते त्यांना पाहिजे तेच करतात फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात परंतु त्यांच्या मनामध्ये जे असत तेच ठामपणे ते करतात आता म्हटलं की काय त्यांचा त्यांच्या मताला मी का हे करायचं विरोध करायचा प्रत्येकाला तुझं मत वेगळं मत मत वेगळं वेगळं मला जे वाटतं ते मी बोललेलं हा असं बोलला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला काहीच वाटत नाही बोलणारे बोलतात तुम्ही त्याचं सगळ्यांचं भंड ऐकून घ्यावं आणि त्याच्याबद्दलचा अर्थ बाहेर काढा महत्वाची ठीक आहे पवार साहेब त्यांचा स्वभाव ते म्हणतील तेच ते ऐकतात ते कुणाचं ऐकत नाही मागे देखील आम्ही सांगायचो की बाबा तुम्ही एखादी सभा घ्या ते लिडर लोक करतात बाळासाहेब ठाकरे एक प्रेस घेतात संध्याकाळची सभा अशा पद्धतीनं आम्ही बऱ्याचदा सांगितलं कुणाचं ऐकत नाही स्वतः ऐकत करत असतात आणि तो त्यांचा स्वभाव आहे तो बदलणं शक्य नाही प्रश्न आहे असं सोडला अहो निलेश कणखेने पक्ष सोडलेला होता निलेश कणखेला वेलकम केलं ना राजीनामा देऊन हे कशाचा आलंय तुम्ही काय घेऊन बसलाय हे फक्त सांगायचं असतं याच्यात काही तथ्य नाही मी नी तुम्हाला नेहमीच सांगतो राजकारणामध्ये कुणे कुणाचं काय मित्र नसतं कुणे कुणाचं काय आमचं नसतं हे उगेच मोठे लोक काही बोलले हे असं बोललेले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे बोलणारे बोलणार तिथं एक समरावस्था निर्माण करायची लोकांच्या मध्ये एक संशयक खल्लोळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो चौकशी आपण मी काय नाकारतो म्हणला फोटो असू शकतो नाही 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 मी नाकार नव्हतं तिथं सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक बँकेमध्ये आहे तर तिथंही सीसीटीव्ही कॅमेरे असण्याची दाट शक्यता आहे ठिकाणची जी बँक आहे त्याच्याबद्दल त्याची चौकशी करावी पाहणी करावी त्याच्यात दोन्ही अर्थ निघू शकतात मागचे पण फोटो दाखवू शकतात किंवा ऍक्च्युअली काय घडलं ते तर सीसीटीव्ही कॅमेरेच पाहायला मिळेलच काही माझ्या नावाने कपू नका बात नाही मी सांगितलेलं होतं कि तिथं सीसीटीव्ही कॅमेरे असतील तर त्या चोवीस तासातले अठ्ठेचाळीस तासातले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पाहावे आणि त्याच्याबद्दल काय नक्की झालंय कुणी केलंय काय केलंय माणसं दिसतात जर केलेलं असेल तर कोण आहे त्याच्या बाबचा सूत्रधार हे इकडे नसेल केलं तर त्याच्यातलं

एकनाथराव शिंदे यांनी भूमिका घेतली आणि त्यांचा भाजपने सपोर्ट केला एकनाथराव मुख्यमंत्री झाले हे साधारण सेमच एक आहे एकशे पाच त्यावेळेस पण असेच काहीतरी एकशे पाच काहीतरी होते शंभरच्या पुढे होते एवढं माहिती आहे अत्यंत शंभरच्या पुढं भाजपचे आमदार आहेत हे सर डेव्हलपमेंट काँग्रेसला टेम्पो भरून पैसे मिळाले अंबानी आणि आडानी त्यामुळे राऊतांनी आता काही त्यांच्यावर उद्धव ठाकरे चौकशी करायची मला त्याच्याबद्दल पाच असा असं सांगितलं फारच आम्हाला वरपर्यंत उभं महाराष्ट्राच्या पुरतं बोला महाराष्ट्रापुरतं उत्तर द्यायला बांधील आहे त्याच्या संदर्भात मला इतकींची काही माहिती नाही कारण मी पण काल सकाळपासून रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत ओतून माझी शेवटची समजा झाली प्रचंड मोठी समज आली अशा पद्धतीने मी माझ्या कामात होतो मी त्यावेळेस काय चाललंय काय बातम्या आहेत ते पण पाहत नाही पण मला वेळच नसतो अमित शहा महाराष्ट्राचं राजकारण आहे अमित शहा साहेब महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे आज आहे आम्ही आमचं पक्षाचं काही भूमिका आहे ते आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी घेतो आम्ही काही कुणाचा सांगून मांडून राजकारण करणारी माणसं नाते राष्ट्रपती जवळच्या एक तासामध्ये दहा बारा टक्केची मतदानाची टक्केवारी होती कशी पण त्यामुळे बारामती मतदार त्यांचे बूथला प्रत्येक पक्षाचे भूत ता एजंट असतात साधं सरळ गणित आहेत त्यांच्या हातात कॅमेरे असतात तास। तुमच्या सारख्यांचे पण कॅमेरे असतातच तास। वॉच करायला कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे मला जे थोडं ज्ञान आहे इतरांचे एवढं नाहीये पण थोडं बहुत आहे त्याच्यात सहा वाजायच्या आत जेवढे लोक लाईनमध्ये असतात ते सगळं मतदान पाच ते सहा इथे साधा प्रश्न विचारतात ते काहीतरी फालतू कोणीतरी प्रश्न विचारणार आणि काहीतरी त्याला वेगळं स्वरूप देणार तुम्हालाही माहितीये की पाच तो ला पाच वाजून पाच मिनिटांनी सहा वाजेपर्यंत जेवढी लोक लाईन येत असतात ती लाईन शंभर दीडशे दोनशेची असली तरी सात साडेसात पर्यंत ते होत पण धरताना काय धरतात अडीच तासाचं मतदान धरत नाही पाच ते सहाच मतदान धरतात आणि उन्हाची तीव्रता इतकी होती त्या सा दिवशी पण चाळीस बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होतं थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर लोकांना बरं वाटतं आणि ते मटाला बाहेर पडतात ऊन नसत आलेली असते किंवा संध्याकाळ झालेली असते चंद्रा पाटलं मी विधान केलं होतं बारामती शरद पवारांचं काय त्याचा काही परिणाम ते ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही आत्ता नव्हता काही सत्य नव्हतं नंतर आम्ही चंद्रकरदा म्हणालो तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते फक्ती त्यांनी ते बोलायला नको होतं परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न एवढा साहेब उभे असतील तर ना उभे कोण होते सुधित्रा पवार सुप्रिया सुळे त्याच्यावर पराभव या दोघांत दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना बोलण्याचे चूक आहे माझ्या करतो ना त्यांनी असं बोलायला नको होत जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं मी ज्योतिष काही होता त्याच्यामध्ये सीट निवडून येत एवढी मला खात्री आचारसंहितेच्या काळामध्ये आम्ही काही स्टेटमेंट केलं हे सगळं काम आता ओडीसी सिटी पुढे आणि रुरलला त्या ठिकाणी ग्रामीणला एस पी त्यांचं आहे त्याकरता त्यांनी त्यांच्या विचार केला पाहिजे त्यांनी ते पाहिलं पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तमपणे ठेवण्याचं काम हे पोलीस का आहे आचारसंहितेच्या काळात म्हणजे आम्हाला आदेश द्यायला मर्यादा पडतात त्यावेळेस पूर्णपणे जबाबदारी ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते रोहितला काय झालंय थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला काही पण बरोबर नाही माहिती मी आता मी एवढा हुशार नाहीये की उद्या तुम्ही प्रचार करत असला तर तुम्ही गुंड आहे का कोण आहे आम्हाला काही माहित असतं आम्ही असलेले धंदे कधी केलेले नाहीये सगळ्या पत्रकारांना आख्या महाराष्ट्राला माझं एक्क्याण्णव पासूनच राजकारण माहिती आहे एकदा फक्त माझी चूक झालेली होती आमचे आजमबाई पानसरे पिल्पी चिंचवडचे अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं की दादा एकाला आता पक्षात घ्यायचंय आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला पक्षात घेतलेलं होतं आणि ती सर रेकॉर्ड अतिशय खराब होतं आणि लगेचच मीडियाला सुरू झालं मी पक्षात घेतलं मला माहितीच नव्हतं ती व्यक्ती कोण किंवा काय काहीच माझा सुतारा संबंध नव्हता

त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांच्या चिरंजीवाने उडेल पॅटर्नच्या सभेमध्ये दिलेलं आहे जर शिवाजीराव आढळरावचं काही काम नसलं तर पहिल्या वेळेस ते निवडून आले दुसऱ्या वेळेस पण निवडून आले तिसऱ्या वेळेस पण निवडून आले आणि चौथ्या वेळेस ते पराभूत झाले ते फार काही मताने पराभूत झाले नाही उलट मी काल शिरूरवाल्यांना म्हणत होतो लोकसभा मतदारसंघात की पंधरा वर्षामध्ये मी यांची कारकीर्द शिवाजीराव आढराव पाटलांची आणि आपण नाव घेतलं त्यांची पाच वर्षाची कारकिर्द त्याची तुलना करा पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही व्यक्ती राजीनामा दे देण्याधिकारी दे होती हे त्रिवार सत्य आहे याला मी कित्येक बैठका घेतल्या नका देऊ नका देऊ नका देऊ तुम्ही असं करू नका पाच वर्ष संपू द्या काल मला आंबेगाव सातगाव पठाराच्या परिसरातले काही आदिवासी बांधव भेटते त्या वडील दादा आमच्याकडे तर पाच वर्षात ते फिरकलेच नाही उगीच आता स्वतःला कुठला मुद्दा राहिला नाही आणि काहीतरी आरोप करायचे त्या आरोपाला तथ्य असेल तर तुम्ही तपासा रेकॉर्ड काढा कि म शिवाजीरावराव पंधरा वर्षात कुठले प्रश्न विचारले कुठलं काय केलंय पण एकंदरीत शिवाजीरावराव पाटील कामाचा माणूस आहे आणि त्यांनी पाच वर्ष पराभूत झाले तरी संपर्क चांगला ठेवलेला होता पाच वर्षात त्यांनी या ना त्या प्रकारे एकनाथराव शिंदे यांची मदत माझी मदत घेऊन दिलीपरावांची चांगले संबंध ठेवून विकास काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे पराभूत होऊन देखील त्याचा मी साक्षीदार आहे त्यांनी डी पी सी मध्ये देखील यंदा काहीतरी चाळीस एक कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्तीची कामं म्हणजे त्यांच्या भागातल्या लोकांना विकास काम करता तो निधी उपलब्ध करून दिला तुम्ही सुद्धा एका वृत्तपत्राला मुलाखत आहे त्यामध्ये आम्हाला जागा मिळालेली सातारच्या संदर्भात सातारची जागा करून सातारच्या जागेत जोडल्यानंतर सातारचीच व्यक्ती सातारा जिल्ह्यातलीच आम्ही इतर राज्यसभेला देणार आहे हरकत मी आता त्याबद्दल काही बोलू शकत नाही मला त्याबद्दल काही सांगता येत नाही मी त्या त्यावेळेस निर्णय त्या त्यावेळेस घेत असतो चार तारखेच्या नंतर आपण काय निर्णय घ्यायचा ते नऊ तारखेला अजित पवार करतो अजित पवार ऑन दी स्पॉट त्या त्यावेळेचे निर्णय त्या त्यावेळेस ठरवत असतो भाषण करताना पण मी कुठं वाचून तो भाषण करत नाही एखादा कुठला पॅरा असेल काही ऑर्डर काढलेले माझ्या मनात जे माझ्या सर्व बोलून हे मला वाटतं बोलावचं ते मी बोलत असतो आणि पुढे जात असतो आता कुठे जायचं